टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दरेकर बोलतोय का?
कोण?
बबन दरेकर बोलतोय का म्हणलो?
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला सर.
ते अक्षता दरेकरचं काय विषय आहे त्या लेडीजचं?
ते हो, ती माझ्या भावाची हे मिसेस होती.
हां बोला.
तिचं काहीतरी कोर्टात प्रकरण चालू आहे, ते न्यायप्रविष्ट आहे.
बर बर.
आणि ती काय 1.5 वर्षापासून एक वर्षापासून ती गावीच राहते तिच्या वडिलांजवळ.
दादा तुम्ही बबनराव, तुम्ही प्रॉपर कुठले?
आम्ही नगर, पारनेर तालुका.
पारनेर तालुका. ते मुलगी पण नगर जिल्ह्यातले ना?
हो हो हो.
तुम्ही काय काम करताय मुंबईमध्ये?
मी शिक्षक आहे सर.
शिक्षक आहे. बर, तुम्ही शिक्षक आहे म्हणल्यावर सर तुमच्या हातानं एक हजारो विद्यार्थी घडतात, ऐकून घ्या.
बरोबर आहे, बरोबर
त्यामध्ये मुली असतात, मुलं असतात. मला एकच तुम्हाला सांगणं आहे, ते एक मुलगी आहे, त्याच्या मागे भाऊ वगैरे कोण नाही, त्याच्या घरातले कोण नाही समजदार.
बरोबर.
आणि टायगर ग्रुप तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगून टाकतो, ऐकून घ्या.
हां हां, बोला ना.
त्याच्या मागे खंबीर पाठीशी त्याच्या उभारलेलो मी. आणि तुमच्या भावाचं पण कॉल रेकॉर्डिंग ऐकलो मी, सचिन दरेकरचं.
हां हां हां
हां, हे खूप वेगळं मॅटर आहे, सांगतोय तुम्हाला मी. लवकरात लवकर ते मॅटर काय सॉल्व करा तुम्ही लक्ष देऊन. तुमची जे बायको आहे, ऐकून घ्या.
हां, खरं सर. हां हां
तुमची जे बायको आहे एक लेडीज आहे, त्यांचा पण मी आदर करतो. लेडीज आहे म्हणून त्यांचा आदर करतो, पण लेडीज असं असून त्याचा गैरफायदा घेऊ नये.
हां हां हां.
उच्च भाषेमध्ये भरपूर त्यानं काय काय बोललं त्या लेडीजचं.
नाही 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 सर, नाही नाही सर, ऐका ना, तुम्ही त्याची बाजू ऐकून घ्या.
हां
कारण काय आमच्यापासून 2 वर्षापासून ते लांबच राहतात ते. Hello sir.
बोला बोला.
Hello sir. हां, त्याची पण तुम्ही बाजू ऐकून घ्या. आणि तो मग तुम्ही दोघांना एकदम बघा ना, म्हणजे तुम्ही एक बाजू ऐकली ना, त्याची पण बाजू ऐकून घ्या. आणि माझी मिसेस पण शिक्षिका आहे, प्रायमरी शिक्षिका आहे.
बर बर.
आम्ही दोघे शिक्षकच आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि असं आम्ही की जे तुम्हाला ते सांगितलं आम्हाला माहिती नाही, पण आमच्याकडे असं कधीच होऊ शकत नाही असं. आणि ते कोर्टात न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. तिने आमच्याविरुद्ध जे चुकीचे आरोप लावलेले आहेत ते न्यायालयात चालू आहे सर. आता तुम्ही नका, माझ्या भावाचा नंबर आहे ना.
अहो न्यायालयात चालाय म्हणतोय तुम्ही. मुली म्हणते की मला एक वर्ष झालं फक्त लग्न करून.
हो हो,
फेसबुक इंस्टाग्रामच्या माध्यमातून हजारो मुलींना कॉन्टॅक्ट करतो आणि लोकांना फसवतो.
नाही नाही सर, सर सर ऐका ना सर.
पोलीस भरती, ऐकून एक मिनिट ऐकून घ्या. तिची मुलगी पाठवले तुम्हाला बोलतोय मी.
हां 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 हां.
पोलीस भरतीचा आमिष दाखवते म्हणे, पोरांकडून पैसे घेते म्हणे, मुलींना असं कमेंट टाकतोय कुठल्याही मुलींना म्हणे. चुकीचं आहे का नाही?
नाही सर, ऐका ते खरी, ते त्याचं जे होतं ना हे ते चुकीचं अकाउंट काढलं. तुम्ही त्याच्याशी बोलून घेतलं तर तो त्याची बाजू पूर्ण क्लिअर सांगेल सर तुम्हाला.
बरं ठीक आहे, एक मिनिट ऐकून घ्या बबन सर.
हां, बोला ना.
वाटल्यास माझ्या तिथल्या मित्रांना वाटलं मी कार्यकर्त्यांना आमच्या मुंबईचे पाठवून देतो मी तिथे, नाहीतर मी येतो तिथे मुंबईमध्ये.
हो हो हां.
एकदा तुम्हाला त्या मुलीला नांदवायचं आहे का नाही?
हो
तुम्ही मोठे भाऊ त्यांचे.
हो हो, ऐका ना सर, ती स्वतःहून निघून गेलेली आहे आणि तुम्ही
बोला बोला. तुम्हाला काय मुंबईमध्ये काय मदत लागली सांगा, तुम्हाला मदत करू. पण त्या मुलीचं काय विषय आहे ना, तर लवकरात लवकर मिटवून टाका.
चालेल चालेल, तुम्ही दोघांची बाजू सत्य, माझं काय म्हणजे मी सत्याला मदत करा फक्त, बस बस बस, बाकी काय नाही.
बस बस. हां बोला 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 पूर्ण मला पूर्ण स्टोरी सांगा, स्टोरी सांगा मला.
तुम्ही भावाला सांगता का, भावाशी बोलता का? कारण का आम्ही 2 वर्ष.
नाही नाही, तो तुमचा भाऊ फोन उचलत नाही. कमसे कम 5-6 नंबरवरून माझे मुलं पण फोन केला आमच्या मित्र कंपनी, ते फोन उचलत नाही.
मला तुमच्या भावाशी बोलायचं नाही, तुमच्याकडून मला मॅटर मिटवायचं आहे.
अच्छा
काय नेमकं स्टोरी काय मला सांगा.
अच्छा, ऐका तर मी माझ्याशी बोलायचं का? बरं ऐका तर घरी.
हां,
ती तर मला बहुतेक ना का 3 वर्ष झालं लग्न होऊन.
एक वर्ष झालं म्हणते मुलगी मला.
नाही, 3 वर्ष, दोन दोन आठ म्हणजे आता मे 2021ला लग्न आले.
बर.
हॅलो, बरोबर.
हां
तेव्हा कोरोनाच काळ होता. बघायचं तर आम्ही आपले विवाह मंडळ असतात ना, निलेश लंके प्रतिष्ठान, त्यातून आम्ही ते बायोडाटा बघितला आणि त्याच्या आम्हाला भेटणं भेटणं नव्हतं, असं फोनवरती चर्चा झाल्या.
हां हां हां.
नातेवाईकांशी इकडून तिकडून लग्न जमलं, थोड्याच लोकांमध्ये लग्न झालं. त्यांच्या घरी काहीतरी त्या दिवशी कोणतरी मयत झालं होतं नात्यातलं.
बर बर
मग आपण बोललो पुढं ढकलू. ते बोलले लग्न करायचंच आहे. मग ते लग्न आमच्या घरी इथं आम्ही केलं, काही एकही रुपये न घेता.
बर बर बर
बरोबर. आणि माझ्या आईवडील, आईचा प्रॉब्लेम आहे. आईचा ओपन हार्ट सर्जरी 83 साली झालेली आहे. आईची नाजूक परिस्थिती असते सगळी. वडील पण वयस्कर आहे. मी स्वतः 44 वर्षाचा आहे. हा माझा सर्वात छोटा भाऊ, तिघं भाऊ आहेत आम्ही.
बर
बरोबर. मग आम्ही आलो, 2-3 दिवस तिथे राहिलो. मग कल्याणला आलो. कल्याणनंतर मी माझं दुसरं घर एक डोंबिवलीला घेतलेलं आहे. मोठं म्हणजे बंगलाच येतो. म्हटलं तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थित राहता येईल, सेपरेट स्पेस भेटेल. मग तिथे 2-3 महिने ते राहिले. नंतर ती आजारी पडायला लागली, मग ती गावी गेली. बरोबर. परत आली, मग ती 2-3 महिने राहिली. मग तिचं म्हणणं होतं का तू वेगळंच राहायचं. बरोबर की नाही?
बर बर बर
मग परत ती निघून गेली, गावाला गेली. परत मला वाटतं 1-2 महिने निघून गेली, परत आली नाही. परत आम्ही मला वाटतं मेमध्ये बैठक घेतली, त्यांचे तिकडचे लोक बोलवले. परत ती ती आली. मग परत सपरेट बोलले मला वेगळं राहायचं आहे. भावाने रूम घेतली. मग दोघं त्याच्यामध्ये कोणीच नव्हतं, मग दोघंच होते. मग तिने 5, 7, 8, 9 महिने राहिले त्याच्याबरोबर. आणि मग तिथून जे निघून गेली ती 1 वर्ष आली. म्हणजे सविस्तर जे जे त्यांच्यामध्ये घडलंय ते तेच सांगू शकतात. का 2 वर्षापासून ते आमच्याबरोबर आली राहिलीच नाही ती.
बर बर. हां,
हां, बोला आता तुम्हाला काय माहिती पाहिजे आणि काय आरोप लावला ती काय प्रत्येकानं वेगवेगळं सांगते. त्या विद्याताई बोधाटे मॅडम आहेत ना, हॅलो, हां, त्यांच्याशी झालं वाटतं त्यांचं मिसेस आणि त्यांचं चर्चा झाली, बोलणं झालंय.
बोला बोला, ऐकतोय ऐकतोय, बोला.
आणि माझ्या मिसेसनी सर्व व्यवस्थित समजून सांगितलं, बाबा जे सांगितलं असं कधी झालंच नाही ते. तुमच्याशी काय बोलले ते तुम्ही एकच बाजू ऐकता ते, तुम्ही पण माझ्या भावाची बाजू ऐकून घ्या आणि मग ठरवा तुम्ही. फक्त माझं का म्हणणं प्रामाणिकपणे सत्याचा विजय होऊ द्या.
हो, सत्याचा विजय होऊ द्या. पण मी काय म्हणतोय बबनराव, मी काय म्हणतोय, तुम्हाला त्या मुलीला नांदवायचंय का नाही?
हो चालेल चालेल चालेल. हां हां, बोला ना सर.
तुम्ही तुमच्या घरामध्ये वरिष्ठ आहे तुम्ही.
अहो आपण त्यांना खूप वेळा सांगितलं, त्यांच्या घरचेच बोलत नाहीच. आणि तो भाऊ का बोलतो त्याच्यावरती आमच्या घरावरती एवढे घाणघाण आरोप लावलेत ना सर, आम्हाला कसं कसं वाईट वाटतं. आमचं जे केलंच नाही.
ते होते.
बर बर
आम्ही चिंता खातो, जे आपण जी गोष्ट केलीच नाही त्याची आपण चिंता का खातो, मला तेच कळत नाही.
बर. मग तुम्ही तुमच्या घरामध्ये वरिष्ठ आहे, तुम्ही समजदारीनं जरा बघायचं मॅटरमध्ये.
माझ्या त्या समजून खूप वेळा सांगितलं, ती काहीच बोलत नाही. किती वेळा तिला सांगितलं काय होतं, सांगत नाही. आणि ती बाहेर काय काय बोलते असं मग काहीच कळत नाही. ती अशी का वागते तेच आम्हाला कळत नाही सर.
बर बर बर. हां,
तुम्ही नका दोन्ही बाजू ऐकून घ्या आणि माझ्या सत्याला तुम्ही बरं झालं तुम्ही आम्हाला मध्ये भेटलं, आम्हाला खूप हायसं वाटेल सर. सर
बोला बोला.
हां ऐकत आहे ना? आता आमचं आता काय होतं ते का लेडीजची बाजू असल्यामुळे ते आम्हाला कोणी गृहीतच धरणार नाही. बरं तुमच्याबरोबर आली ती, तुम्ही लेडीजचा सत्कार करतात, बरं की नाही?
हो, सगळ्यात पहिले अगोदर आम्ही लेडीजचे आदर करतो, पण ते तुमच्या बायकोची ज्या भाषा आहेत ना त्या लेडीजला बोलणं पण चुकीचं आहे दादा, मी बोलतोय ना,
हां हां बरोबर की नाही? हां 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 हो नाही सर, आम्ही नाही बोलते, ऐका ते घरी,
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
सांभाळायचं ना कोकणात.
पण तुम्ही आमची पण बाजू ऐका असं मी तुम्हाला सांगतोय.
तुमचीच बाजू ऐकतो ना मी आता.
हां हां मग तेच सांगतो, बाकी काय नाही. चालेल चालेल, समोरासमोर बोलून बोलू आपण वाटल्यास तर.
हो ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. तुमचा भाऊ काय करतो काम?
हां तो रिलायन्समध्ये कामाला आहे सर.
रिलायन्स कंपनीमध्ये का?
हां
कस्टमर केअरचा कुठे आहे?
नाही, तो सेल्स डिपार्टमेंटला आहे.
बर. मग 3 वर्ष झालं म्हणतात लग्न करून, मग नांदवायचं कशाबद्दल, म्हणजे एवढं कशाबद्दल तुमचा इग्नोर?
हां अहो तीच तीच आली, तीच महिला आयोगामध्ये गेली, तीच बोलली नांदायचं नाही. त्यांच्या समोर समोर महिला आयोगाने त्यांचं हे केलं, ब्रेन वॉश घेतलं, त्यांचं समोर समोर मिटिंगही झाल्या,
मुक्काम.
बर बर
त्यांचेच घरचे बोलले नांदायचे नाही. हे सगळं तुम्हाला का माझा भाऊच सांगू शकतो.
बर.
हॅलो सर बोला.
तुमच्या आई वडिलाचं म्हणणं काय ह्याच्यामध्ये?
काहीच नाही अहो, त्यांच्यावर 3-4 दिवसच राहिली ती, का ते गावी असतात.
बर.
हां
मग ह्याच्यामध्ये एक मार्ग काढतो मी, ऐकून घ्या.
बघू त्यांच्या स्टॅमिना बघू.
तुम्ही जे बोलतोय तुमचं पूर्ण स्पष्ट मांडतोय, बरोबर?
हॅलो बरोबर. हां
तिथे येतो मुंबईमध्ये, कुठं राहता तुम्ही?
मी डोंबिवलीला राहतो, भाऊ कल्याणमध्ये राहतो.
तुमच्या भावाला बोलून घेतो डोंबिवलीमध्ये, तुमच्या घरी येतो आणि काय त्या मुलीला बोलून घेतो, तिथे विषय काय ते विषय मिटून टाकू.
हां हां चालेल.
कारण का एक लेडीजचा विषय आहे, उद्या चलून तुमचे तुम्हाला सुद्धा मुली होतील, लक्षात ठेवा.
हां
हां
बरोबर ना,
हां, माझं बोलणं समजतं का तुम्हाला?
बोला ना सर. हां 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 बोला ना सर. हॅलो.
तुमचं आई वडिलाचं म्हणणं काय ह्याच्यामध्ये?
त्यांचं काहीच म्हणणं, दोघांचा संसार आहे. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय.
हां त्यात तुमचा दोघांचा संसार आहे, तुम्ही जुळून घ्या असंच चाललं होतं. आमचं कोणाचं म्हणणं नाही आहे.
हॅलो.
बोला बोला, ऐकतोय ऐकतोय, बोला.
हां, एवढंच म्हणणं आहे, बाकी काय
हुंडा किती घेतले पैसे तुम्ही?
नाही. एका रुपया नाही घेतला सर.
म्हणजे लग्न कोण करून दिलं त्यांचं?
हां, लग्न तिथे झालं ना, आमच्या घरी झालं. त्यांनी त्यांचा जेवणाचा खर्च केला, बाकी काय नाही केलं. म्हणजे आम्ही कोणते
लग्न कोणी करून दिले लग्न?
लग्न म्हणजे खर्च
लग्न तुमच्यातर्फे तुमच्या स्वखर्चाने केलंय का मुलीच्या स्वखर्चाने?
नाही, त्यांचा खर्च त्यांनी जेवण आणलं होतं ना त्यांनी, मंडप आणि जेवण त्यांच्याकडे होतं सर, तेच घेऊन आले होते.
बर, ऐकून घ्या, तुम्हाला नांदवायचं नसेल तर मुलीचं काय ते नुकसान झालं तुम्हाला द्यावं लागेल, बरोबर?
हां,
तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही शाळा शिकवताय, मास्तर आहे, तुम्हाला सगळं माहितीच आहे.
हो, बरोबर बरोबर बरोबर, हो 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 हो.
त्यासाठी होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक सांगतोय.
हां,
हां,
हॅलो,
बोला बोला.
बोला ना.
हां,
हां, इथे जर मी सर्वेक्षणला आलो होतो ना, बोला.
चालेल, ठीक आहे, मी कॉल करतो, माझा फोन उचला.
हां हां
हां, मी थोडा एक आपल्या एक थोडंसं शेतामध्ये कार्यक्रम होतो, त्या कार्यक्रमामध्ये मी.
हां हां, कारण मग ते सर्वेक्षण चालू आहे ना, मराठा सर्वेक्षण.
हो हो, मी चालते, मी तुम्हाला फोन करतो, फोन उचला माझा, काय ते विषय मिटून टाकू आपण. हां
हां, आणि बघा सर, ते दोघांचा संसार आहे ना, त्यांना त्यांना हां हां, आणि त्याच्या ना त्याची त्याच्या त्या हां, ओके, चालेल चालेल चालेल, ओके.
हो, काय ते विषय बघतो मी, खोल माहिती काढून ते मी पण याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय, तुमचं काय ते पूर्ण मार्ग काढून टाकतो म्हणजे, ठीक आहे.